नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठी खुशखबर. वीस लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला चला आजची नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याबाबत सुबोध कुमार समिती आपला अहवाल राज्य शासनास सादर केले आहे. सुबोध कुमार समितीने केलेल्या शिफारसीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करायची असल्यास राज्य शासनास तब्बल साडेतीन हजार कोटी रुपयाची तडजोड करावी लागणार आहे. सदर समितीने जुनी पेन्शन योजना व नवीन पेन्शन योजना याचा सविस्तर अभ्यास करून राज्य शासनास सादर करण्यात आलेल्या तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी जुनी पेन्शन योजनाच राज्य कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर ठरेल असे सदर अहवालामध्ये पटवून देण्यात आलेले आहे. जुनी पेन्शन योजना पूर्वी लक्षप्रमाणे लागू केल्यास राज्य शासनास साडेतीन हजार कोटी रुपयाचा खर्च येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेत देखील राज्य कर्मचाऱ्यांकडून विरोध होत असल्याने सुबोध कुमार समितीच्या अहवालावर राज्य शासनाकडून नेमका कोणता निर्णय घेतला जाईल याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभाची तरतूद नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी करण्यात येत आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरता जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर सुबोध कुमार समितीचा अहवाल राज्य शासनाने स्वीकारले असून पुढील दोन महिन्यामध्ये याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.